लवकर भांडी संच अपॉइंटमेंट लेटर येणार असल्यामुळे सर्व कामगारांना लवकर कामगार संघटनेतर्फे भेटणारे सर्व संच आता लवकरच तारीख जाहीर होऊन लवकरात लवकर वाटण्याचे आदेश लवकरच काढण्यात आल्यामुळे सर्व कामगारांना यापुढे आता लवकरात अपॉइंटमेंटद्वारे आपल्याला संघ संच भेटणार असल्यामुळे सर्व कामगारांनी आता भांडी संच व नवीन संच नवीन आलेल्यामुळे जी आरनुसार आता तारीख जाहीर झाल्यावर गव्हर्मेंट लवकर अपॉइंटमेंट घेऊन आपण ऑनलाईनद्वारे संच ऑनलाईन करणार आहे. त्यामुळे सर्व कामगारांनी आता लवकरात लवकर संच वाटप होण्याची शक्यता आहे, कारण डेट नसल्यामुळे संच वाटण्याची शक्यता कमी होत असल्यामुळे आता संच वाटण्याची डेट आता जाहीर झाल्यामुळे लवकरात लवकर कामगार यापुढे आता संच वाटप होण्यात संच ची तारीख डेट जाहीर झाल्यामुळे सर्व कामगारांना आता संच वाटप तारीख डेट सांगून लवकरात लवकर संच वाटप करण्यात येईल याची.